विचार करा, करिअरला कलाटणी देणारी एक मोठी संधी मिळते आणि अचानक ती काढून घेतली जाते. कसं वाटेल? असंच काहीसं जळगावमध्ये काही शिक्षकांसोबत घडलं. आज आपण याच घटनेचा धांडोळा घेणार आहोत, जिथे एक बढती दिली गेली आणि लगेचच नाकारलीही गेली.
फक्त 4 दिवस. हो, बरोबर ऐकलत. फक्त 4 दिवसांत त्या शिक्षकांचा आनंद गोंधळात बदलला. म्हणजे बघा, एका क्षणी प्रमोशनची बातमी येते आणि पुढच्या क्षणी ती रद्द झाल्याचं कळतं. पण इतक्या घाईत हे सगळं का झालं असेल, नाही का? यामागे नक्की काय दडलंय?
चला तर मग थेट मूळ घटनेपासूनच सुरुवात करूया. आपला पहिला भाग आहे एक रद्द झालेली बढती.
तर हे संपूर्ण प्रकरण आहे 8 सहाय्यक शिक्षकांबद्दल. आणि लक्षात घ्या, त्यांच्यासाठी हा फक्त एक सरकारी कागद किंवा निर्णय नव्हता, तर त्यांच्या करिअरमधला एक खूप मोठा महत्त्वाचा टप्पा होता, जो अचानक उलटा फिरला.
ही तर एक प्रकारची भावनिक उलथापालथच होती, नाही का? जरा विचार करा, 25 सप्टेंबरला म्हणजे सोमवारी त्यांना मुख्याध्यापकपदी प्रमोशन मिळाल्याची गोड बातमी कळते आणि फक्त 4 दिवसांनी म्हणजे शुक्रवारी तोच आदेश रद्द होतो. म्हणजे एका आठवड्याच्या आत एक मोठं स्वप्न सत्यात उतरतं आणि तेवढ्याच वेगाने विरूनही जातं.
पण प्रश्न हा आहे की असं अधिकृतपणे कसं काय होऊ शकतं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला घेऊन जातंय आपल्या दुसऱ्या भागाकडे, तो अधिकृत आदेश.
हे बघा, हा आहे तो कागद. ह्याच कागदाने त्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं. जळगाव जिल्हा परिषदेने काढलेला हा अधिकृत आदेश. आणि हा फक्त एक पुरावा नाहीये, तर या संपूर्ण प्रकरणाचं कोडं सोडवणारी ही पहिली किल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि ह्यात काही लपवाछपवी नाहीये. आदेशाचा विषय एकदम स्पष्ट, सरळ आणि थेट आहे. ग्रेड 3 मुख्याध्यापक या पदाचे पदोन्नतीचे आदेश रद्द करण्याबाबत. म्हणजे काय झालं हे तर आता आपल्याला कळलं, पण का झालं याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही.
आणि मग त्या आदेशातच दडलेला एक महत्त्वाचा धागा सापडतो. त्यात अगदी स्पष्टपणे लिहिलंय की हे आदेश सर्वोच्च न्यायालयाच्या निकालास अनुसरून रद्द केले जात आहेत. आणि इथेच या प्रकरणाची व्याप्ती एकदम वाढते.